नमस्कार, आपण पाहताय lokrajya news twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. लग्नाचं आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी लष्करातील हवालदाराचा जामीन अर्ज विशेष न्यायाधीश एस आर नरावडे यांनी फेटाळलाय. तीस वर्षीय तरुणीनं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार आरोपी विरोधात अत्याचार, धमकवण्यासह अॅट्रॉसिटी कायद्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आरोपीची दोन लग्ने झाले असून त्यानं विवाह जुळवणाऱ्या संकेतस्थळावरून तरुणीशी संपर्क साधला होता. तिला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला असं तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणात न्यायालयीन कोठडी झाल्यावर आरोपीनं जामीन मिळण्यासाठी सत्र न्यायालयात अर्ज केला होता. तसेच बेकायदा अटक करण्यात आल्याचा दावा करत न्यायालयीन कोठडीतून मुक्त करण्याची मागणी केली. विशेष सरकारी वकील भारती कदम आणि तक्रारदार तरुणीचे वकील ॲडव्होकेट केतन कुमार जाधव यांनी आरोपीला जामीन देण्यास विरोध केला. लष्कर हा देशाचा कणा असून आरोपीने लष्कराची प्रतिमा मलिन केल्याचा प्रयत्न केलाय. आरोपीनं तरुणीला धमकावलं असून ती दहशतीखाली असल्याचं त्यांच्या चॅटिंगमधून निदर्शनास येतं. आरोपीची जामिनावर सुटका झाल्यास तरुणीच्या जीवाला धोका निर्माण होईल, तसेच पुराव्यांशी छेडछाड करेल असे आदेशात नमूद आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.